Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. एक चमचा तेल वापरून ऑइल फ्री आपण असे साबुदाणा वडा बनवला आहे. बघा, एकदम क्रिस्पी असे आपले साबुदाणा वडा तयार झालेले आहे. तुम्हालाही असे वडे बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो रात्रभर एवढा भिजवून घेतलेला आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी मी दोन बटाटे उकळून घेतलेले आहेत आणि ते मी आता बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. बटाटे किसायचे नसतील तर तुम्ही छान असे कुस्करून पण घेऊ शकता. आता बघा, इथं मी चार ते पाच चमचे एवढा जाडसर असा दाण्याचा कूट घेतलेला आहे. एक ते दीड चमचा एवढं मी लाल तिखट घेतलेलं आहे. आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो. तसंच इथे अर्धा चमचा एवढं मीठ घेतलेलं आहे. पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. आता आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. आता चमच्याने मिक्स न करता मी हातानेच मिक्स करून घेणार आहे, कारण हाताने छान मिक्स करता येतो. आपल्याला जर आपलं मिश्रण कडक वाटत असेल तर थोडं पाणी लावून आपण त्याला नरम करून घ्यायचं आहे आणि हातालाच थोडंसं पाणी लावायचं आहे. छोटे छोटे असे गोळे तोडून घ्यायचे आहेत आणि एका हातावर ठेवून दुसऱ्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्याला असा चप्पट शेप देऊन घ्यायचा आहे. वडे आपल्याला फार असे जाड करायचे नाही आहे. आपण जर जाड केलं तर ते आतून कच्चे राहू शकतात. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. बघा, अशा प्रकारे आपण वडे तयार करून घेणार आहोत. तुम्ही जर उपवासमध्ये कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकू शकता. हे वडे आपल्याला दह्यासोबत खूप टेस्टी लागतात. बघा, आता सर्व वडे आपले तयार झालेले आहेत. इथे मी एअर फ्रायर घेतलेला आहे. त्यावरची जी जाळी आहे तिला आपण ऑइल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे काय आपले ते जे वडे केलेले आहेत ते चिकटणार नाहीत. खाली ती त्या जाळी बसवून घेतलेली आहे. <clears throat> वड्याला पण खालून आणि वरून तेल लावून घ्यायचं आहे आणि असे सुटसुटीत ठेवून घ्यायचे आहे.
ट्रे आता एअर फ्रायरमध्ये ठेवून घेणार आहोत. आता आपण याला सेट करायचं आहे एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर एक पंधरा मिनटासाठी आपण सेट करून घेणार आहोत. बघा, पंधरा मिनिट झालेले आहेत आणि आपले वडे असे छान क्रिस्पी तयार झालेले आहेत. काढताना चिमट्याने काढायचं, नाहीतर आपल्या हाताला चटका लागू शकतो. बघा, ऑइल फ्री न तळता आपले कुरकुरीत असे वडे आता छान तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.